गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर चला आता त्या दिवशी तुम्ही बघितलं की आपण कुठला मोदक बघितला, तर आपण उकडीचा तांदळाच्या उकडीचा मोदक केला. आज आपल्याला पनीरचा करायचा आहे मोदक, म्हणजे रसमलाई टाईप मोदक. तर चला आपण मोदक बनवूया, तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस, बघत राहा. तर इथं बघा आपण मस्तपैकी पनीर घेतले किसून. तर ही पनीर असं पाहिजे आपल्याला रेसिपीसाठी. आणि इथं मी घेतले मिल्क पावडर आणि ही ड्रायफ्रूट्स आहेत आपले आणि ही केशर. आणि चला आता पुढची प्रोसेस आपण चालू करूया. इथं कढई ठेवली आहे बघा मस्तपैकी तापायला. आता त्याच्यात आपण पहिला पनीर टाकून घेऊया. आता बघा मी ह्याच्यात साखर पण टाकून घेतली आहे. थोडं पनीरला पाणी सुटू द्यायचं आधी आणि मग साखर टाकून हलवायचं. परत आपण मिल्क पावडर घेतलेली ती मिल्क पावडर टाकायची. मिल्क पावडर पण टाकली बघा मी. आता आपण ह्याच्यात का नाही हे टाकूया, काय इलायची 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 वाटून टाकूया. तर मी इथं टाकून घेतलं बघा, इथं इलायची आणि इथं केसर टाकून घेतलं. तुम्ही केसर दुधात कालवून पण टाकू शकता. आपण इथं आता कढई गरम असल्यामुळं केसर सगळीकडे पसरू शकते, त्यामुळं मी असं न कालवता टाकलं. तर अशा प्रकारे बघा सगळं मिक्स करून घेतले. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपलं जे ड्रायफ्रूट्स आपण घेतलं होतं आता मी त्याच्यात मनुकं पण ॲड केले. तर आपल्याला हे असं टाकून घ्यायचं आणि परत एकदा सगळं मिक्स करायचं आहे. तर चला आपलं सारण तयार आहे मोदकाचं, म्हणजे पनीरचं मोदक बनवायचं आहे त्यासाठी. आणि आपल्याकडं ही बघा शा साचा पण आहे. तर आपण मस्तपैकी मोदक तयार करूया. चला आता हे असं लावायचं. पहिला पहिला असं केसर ठेवायचा. केसरनं काय होतंय, मोदक छान दिसते मोदक. आता इथं असं ठेवून घेतलं मी, ह्याच्यावर दोन्ही साईडनं असं टाकायचं आणि असं दाबून घ्यायचं, म्हणजे त्याला बरोबर शेप येते. ओके, अशा प्रकारे आपल्याला सगळं मोदक करायचं. तर बघा आता माझा मोदक बघा.
ह्याचं केशर तर काय आपल्याला हाती लागलंच नाही, आपण काय करूया असं लावूया. अशा प्रकारे आपलं मोदक तयार आहे. तर बघा, चला शिवानीला अजून शाळेत नेऊन द्यायचे ते मोदक. तर कसं वाटलं आमचा नवीन पद्धतीचा अजून एक मोदक, नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ इथे संपते. Tata bye bye. आता मी सगळं मोदक करून घेते. तर मोदक असं झाले तर बघा, तर म्हणचाल तोंड का असं केलंय, मला सगळं मोदक असं व्हायला पाहिजे होतं पण झालं असं, कारण मी हे हातानं केले तर आणि हे साच्यानं, साच्यात काय सारण राहीना, त्यामुळं मग हातानंच कारभार चालू केला. म्हणलं तुम्हाला पण दाखवावं की आपली मिस्टेक झाली, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा असं मिस्टेक झालेलं दाखवत नाही ती, की चांगलं झालंय चांगलं झालंय असंच म्हणते ती, पण माझ्याकडून झालेले मिस्टेक, त्यामुळं समजून घ्या.
पण अं, सगळं खरं आहे तुझं.
हम्म, केसर काय एक एक लावले.
केसर काय केक लावलंय तो?
तर कालचा आपला उकडीचा मोदक बघितला असेल तुम्ही, त्याच्यावर एक एकच केसर लावायचं होतं म्हणून असं आपल्या फॅनचं म्हणणं होतं, त्यामुळं म्हणलं त्यांच्या म्हणण्यानुसार, माझ्या म्हणण्यानुसार मी तेवढं लावलं, आता म्हणलं त्यांच्या त्यांच्या म्हणण्यानुसार लावल्याने पण वाटेना.
कालचं लय भारी होतं का? आता दिसत बी नाही आत. काल कसलं लाल लाल भारी दिसत होतं.
तर असू द्या त्यांच्या इच्छे का, तर लय जणांनी लोड घेतला, म्हणलं त्यांचा लोड कमी करावा, त्यामुळं चालू केलं मी पण असं एक एक लावायला.
हम्म.
तर चला हम्म आता ही शिवानीला शाळेत द्यायचे तर हम्म नाही,
झालं का मोदक मग? ओके मध्ये झालं ना? होय. आता शाळेतला व्हिडिओ करणार आहे का? नाही ना? चालतंय, ठीक आहे.
चला मग इथंच व्हिडिओ पुन्हा एकदा स्टॉप करूया, कारण मी आधी पण म्हणलं होतं की इथंच संपूया, पण म्हणलं मिस्टेक झालेली ती पण दाखवावं लागते.
मला दाखवायचं होतं केसर का.
हम्म तर चला.
ठीक आहे.